सन्माननीय ताई, तुमचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या औचित्य आमच्यासाठी, आमच्या कार्यकर्त्यांसाठी फार प्रेरणादायी आहे, कारण राजकारणाच्या जगात पाऊल ठेवू इच्छिणाऱ्या प्रत्येक भावी पिढ्यांसाठी नाईक परिवार हा सदैव आदर्श आहे. सन्माननीय स्वर्गीय प्रदीप नाईक साहेबांच्या माध्यमातून या जनतेने विकासाची गंगा या ठिकाणी पाहिली आहे. त्याचा वारसा नक्कीच आपल्या माध्यमातून पूर्ण होणार आहे. तेच विचारसरणी, तेच निर्मळ राजकारण, तेच राजकारणाची दिशा बदलण्याची विचारसरणी ही आपल्या माध्यमातून नक्कीच पूर्ण होणार आहे. आपला आज वाढदिवस, तुमच्या या खास दिवसाचे आम्हा कार्यकर्त्यांना त्याचा फार अभिमान आहे, कारण तुमच्या माध्यमातून पुन्हा एकदा नाईक साहेबांच्या परिवाराचे कार्य आमच्यासारख्या सामान्य तरुणांना करण्याचे भाग्य मिळणार आहे. किनवट माहूर विधानसभेचे लोकप्रिय माजी आमदार, लोकनेते स्वर्गीय प्रदीपजी नाईक साहेब यांच्या सुविद्य पत्नी, किनवट माहूर विधानसभेच्या नेत्या बेबीताई प्रदीपजी नाईक यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक राहुल गेमसिंग नाईक तथा समस्त मित्र परिवार.